पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात असणाऱ्या दिव्यांग बांधवांनी त्यांच्या विविध मागण्यांसाठी मागील महिन्यात शिरूर तहसील कार्यालयासमोर मोठे आंदोलन केले होते. त्याची दखल घेत तहसीलदार बाळासाहेब म्हस्के यांनी विशेष कॅम्प घेण्याचे आश्वासन दिले होते. त्या पार्श्वभूमीवर शिरूर तालुक्यातील सर्व प्रवर्ग दिव्यांगांसाठी महाराजस्व अभियानाअंतर्गत मंगळवार दिनांक 6 ऑगस्ट 2024 रोजी शिरूर नगर परिषदेच्या मंगल कार्यालयात एक दिवसीय समाधान शिबिर आयोजित केले होते. त्यात तालुक्यातील शेकडो दिव्यांगांनी सहभाग घेत लाभ घेतला. यात एकाच छताखाली सर्व विभागातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित असल्याने दिव्यांगांची अनेक कामे जागेवरच मार्गी लागली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तहसीलदार बाळासाहेब म्हस्के हे होते, तर प्रमुख उपस्थितांमध्ये गटविकास अधिकारी महेश डोके, नायब तहसीलदार प्रकाश मुसळे, नायब तहसीलदार सुवर्णा खरमाटे, अव्वल कारकून निलेश खोडसकर, पुरवठा अधिकारी सतीश पंचरास, अव्वल कारकून निलेश घोडके, मंडलाधिकारी प्रशांत शेटे, नंदू खरात, माधुरी बागले व स्वाती तावरे, नगरपालिकेचे महेश गावडे, पंचायत समितीचे दिलीप धोत्रे, सेतुचालक शंकर जामदार, अक्षय पाडळे व विक्रम वाखारे, आधार ऑपरेटर इम्रान मुल्ला, सुधीर मुळे, उमाकांत पांडे व पप्पू गुरव, तसेच प्रहार संघटनेचे महेंद्र निंबाळकर, अनिता कदम, शरद जाधव, रामदास भुजबळ, दत्तात्रय तरटे, तुषार हिरवे, मनेश सोनवणे, चंद्रकला उमाप आदी आजी माजी पदाधिकारी व शेकडो प्रहार सेवक उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मंडलाधिकारी शरद सानप, सूत्रसंचालन सूरज गुप्ता यांनी केले, तर आभार सहाय्यक गटविकास अधिकारी रामदास जगताप यांनी मानले. दिव्यांगांच्या याच विशेष बातमीचा समक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
कारण आता आंदोलन केल्यानंतर यश म्हणण्यापेक्षा हे वरून शासनाने जार होता, इथून मागच कार्यक्रम व्हायला पाहिजे होता, पण शासनाच्या नंतर लक्षात आलं किंवा दिव्यांग व्यक्ती हा दुर्बल असल्यामुळं त्यांच्याकडून कुठंतरी लूट होत आहे. पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो किंवा आपलं तहसील कार्यालयामध्ये लूट होत होते आणि त्यासाठी आम्ही वारंवार तक्रारी केल्या होत्या. त्या तक्रारीला कुठंतरी यश येऊन आज साहेबांनी कार्यक्रम लावला शासनाने, त्यामुळे शासनाचा आम्ही आभारी आहे.
मी अनिता वसंत कदम, प्रहार संघटनेचा जिल्हा महिला अध्यक्ष म्हणून काम पाहते. आजच्या या कार्यक्रमामध्ये या सुटसुटीतपणा असा वाटला की सगळ्या दिव्यांगांच्या एकाच ठिकाणी सगळे प्रश्न इथं मार्गी लागले. त्याच्यामुळं आम्ही जे पाहतोय आजचे चेहरे दिव्यांगांमध्ये एक वेगळा आनंद निर्माण झाला की बाबा आम्हाला वारंवार प्रत्येक विभागाला चकरा घालाव्या लागत होत्या, ते एकाच ठिकाणी इथं सगळे प्रश्न मार्गी लागल्यामुळं दिव्यांग हा मनातून आज उत्साही आणि आनंद वाटत आहे. त्याच्यामुळे साहेबांनी हा नेहमी प्रयत्न करावा की दरवर्षी कोणाच्या ना कोणाच्या ज्या अडचणी आहे ते एका ठिकाणी कशा सोडवता येईल असा प्रयत्न नेहमीच करावा आहे. आणि साहेबांना खरंच आमच्या संघटनेच्या वतीने मनापासून असं धन्यवाद.
आता जसं आम्ही म्हणजे पहिल्यापासून सांगतो की मी जसा गेटवर आलो तर आम्हाला व्हीलचेअर अवेलेबल झाल्या, अशा व्हीलचेअर अवेलेबल झाल्या. नंतर आम्ही आणल्यावर आम्हाला काही शासनाचे लोक होते, त्यांनी उचलून खुर्चीवर ठेवलं. मग प्रत्येक म्हणजे ठिकाणी ज्याचं जिथं जिथं काम असेल, म्हणजे संजय गांधीचं काही काम असेल, उत्पन्नाचं, म्हणजे असं काही आम्हाला म्हणजे अडचण आलीच नाही की आम्हाला या कागदासाठी दुसरीकडे जावं लागलं. प्रत्येक झेरॉक्स वगैरे तिथल्या तिथंच करून दिल्याबद्दल आम्हाला खूप अभिमान वाटतो त्यांचा आणि आनंदही झाला आहे.
या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागाअंतर्गत महसूल पंधरवडा यामध्ये एक हात मदतीचा दिव्यांगांच्या कल्याणाचा या उपक्रमाचे आयोजन आज शिरूर नगर परिषद मंगल कार्यालय या ठिकाणी करण्यात आले आहे. या कार्यक्रमाच्या आयोजना अगोदर शिरूर तालुक्यातील अनेक दिव्यांग बंधू आणि भगिनींनी त्यांच्या समस्यांसाठी तहसील कार्यालय शिरूर या ठिकाणी आंदोलन पुकारले होते आणि त्या ठिकाणी आंदोलन केले होते. त्या आंदोलनाची दखल घेत तहसीलदार साहेब यांनी या कॅम्पचे आयोजन केले आहे आणि त्या आंदोलनाला वाचा फोडण्याचे काम, त्या आंदोलनाला जाहीर प्रसिद्धी देण्याचे काम आपला आवाज या न्यूज चॅनलने दिल्याबद्दल त्या आंदोलनाची दखल आणि आपल्या आवाजच्या बातमीची दखल घेऊन आज या ठिकाणी तहसीलदार साहेब यांनी या कॅम्पचं आयोजन केले आहे. या कॅम्पमध्ये शिरूर तालुक्यातील आणि परिसरातील दिव्यांग बांधवांसाठी वेगवेगळे विभाग आज या ठिकाणी उपस्थित आहेत. मग त्यामध्ये महसूल विभाग आहे, पुरवठा विभाग आहे, संजय गांधी निराधार योजना विभाग, त्याचबरोबर या ठिकाणी आधार अपडेट सुविधा केंद्र आहे. उपस्थित अधिकारी, विभाग आणि कर्मचारी या सर्वांचे मी दिव्यांग बांधवांच्या वतीने आभार मानतो आणि मी मनापासून आभार मानतो. त्यांनी वेळोवेळी अपंगांच्या प्रश्नांना वाचा फोडून त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला आहे. त्याबद्दल आपला आवाजचेही मनापासून धन्यवाद.
शिरूर तहसील कार्यालयामार्फत महसूल विभागामार्फत महसूल पंधरवडा 2024 अंतर्गत एक हात मदतीचा दिव्यांगांच्या कल्याणासाठी हा कार्यक्रम या शिरूर नगर परिषदेच्या कार्यालयामध्ये आयोजित केला आहे. आपल्यासोबत या शिरूर तहसीलचे तहसीलदार श्री बाळासाहेब म्हस्के साहेब आहेत, BDO साहेब महेश टोके साहेब आहेत. आपण त्यांच्यावर जाणून घेऊयात नेमकं त्यांनी जे आंदोलन केलं होतं दिव्यांग बांधवांनी, त्याला प्रतिसाद देत साहेबांनी या ठिकाणी आयोजित केलं आहे. साहेब, काय सांगाल तुम्ही, आज या ठिकाणी हे दिव्यांग बांधवांनी आंदोलन केलं होतं, त्याला तुम्ही लगेच प्रतिसाद देत हा सप्ताहाचं आयोजन केलं किंवा या ठिकाणी कॅम्प आयोजित केलाय, यात काय काय फायदा होणार दिव्यांग बांधवाला, काय सांगाल आपण?
आज आपण महसूल पंधरवाडा 2024 अंतर्गत शासनामार्फत या ठिकाणी महाराजस्व अभियान या अंतर्गत एक हात मदतीचा दिव्यांगाच्या कल्याणाचा या योजनेअंतर्गत या ठिकाणी शिरूर तालुक्यातील सर्व दिव्यांग बांधव आहेत त्यांच्यासाठी आपण या ठिकाणी विविध विभागांच्या ज्या योजना आहेत त्या योजनांसाठी त्यांना लाभ मिळावा या उद्देशाने आपण या ठिकाणी हा कार्यक्रम ठेवलेला आहे. या योजनेमध्ये आपण महसूल विभागाच्या पुरवठ्या संबंधाने काही अडचणी असतील, रेशन कार्ड संबंधाने अडचणी असतील, आधार कार्डाच्या विविध दाखल्यांच्या, उत्पन्न दाखला असेल, जातीचा दाखला असेल किंवा दिव्यांग प्रमाणपत्र काही लोकांचे नोंदणी करून आलेली नसतील तर त्याचा पाठपुरावा करणे, पंचायत समितीमार्फत आता BDO साहेब पण या ठिकाणी आहेत, तर पंचायत समितीमार्फत ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या योजना ग्रामपंचायत मार्फत चालतात त्याचा त्यांना जास्तीत जास्त लाभ व्हावा, त्यांच्या काही घरकुल संबंधाच्या काही अडचणी असतील किंवा इतर काही अडचणी असतील, तसेच महिला बालविकास संबंधाने काही अडचणी असतील, नगर परिषदच्या काही अडचणी असतात त्या अडचणीच्या संबंधाने, तसेच इतर कोणत्याही विभागाची जी अडचण असेल त्याच्यामध्ये आपण पत्रव्यवहार करून ते सोडवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. आज आपण दिव्यांग बांधव या ठिकाणी येऊन आनंदी दिसून येतात, कारण त्यांना एकाच ठिकाणी आज आपण बँकांचे पण अधिकारी बोलवलेले आहेत, काही राष्ट्रीयकृत आणि PDCC bank पण या ठिकाणी बोलवलेले आहेत, तर त्यांना अकाउंट पण लगेच काढून मिळालं पाहिजे, त्याच्यामध्ये त्यांना कुठलाही त्रास होऊ नये या उद्देशाने आपण एक त्यांची मागणी होती वारंवार की आम्हाला काही गोष्टींच्या आमच्या अडचणी आहेत, त्या उद्देशाने आपण या ठिकाणी आज एक चांगला उपक्रम ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मी सर्व दिव्यांग बांधवांना एक विनंती आणि आवाहन करेल की आपण या कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा. काही अडचणी असतील तर त्या आमच्यापर्यंत घेऊन याव्यात, आम्ही त्या कॅम्पमध्ये सोडवण्याचा प्रयत्न करू. कॅम्पमध्ये जर प्रयत्न करूनही समजा आजच्या आज जर नाही सुटली एखादी अडचण तर आपण त्याचा पाठपुरावा करून ते सोडू, असं मी दिव्यांग बांधवांना या ठिकाणी हे देत आहे. धन्यवाद.
आपल्यासोबत पंचायत समितीचे BDO साहेब आहेत, महेश डोके साहेब. साहेब, काय सांगाल आता आपल्या ग्रामपंचायतीच्या अंडर काय काय आता लाभ होणार आहे?
निश्चितच या शिबिराची खूप मोठी मदत आपल्याला दिव्यांगांच्या वेगवेगळ्या योजना राबवण्यासाठी होणार आहे. आता तर पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद मार्फत किंवा ग्रामपंचायत मार्फत राबवल्या जाणाऱ्या योजनांच्या बाबतीत बोलायचं झालं तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ग्रामपंचायतच्या एकूण स्वउत्पन्नाच्या 5% जो निधी आपल्याला दिव्यांग कल्याणावरती खर्च करावा लागतो तो पण मोठ्या प्रमाणावरती आपण पाठपुरावा करून वेळेत खर्च करण्याची दक्षता घेत आहोत. त्या संदर्भात त्यांचे दिव्यांगांचे काही इश्यू आहेत ते पण ॲड्रेस करत आहोत. नंतर एक नाविन्यपूर्ण म्हणता येईल असं जिल्हा परिषदेचा उपक्रम की दिव्यांगांसाठी घरकुल योजना राबवणारी पुणे जिल्हा परिषद ही मला वाटते की महाराष्ट्रामध्ये या प्रकारची योजना राबवणारी एक पहिलीच जिल्हा परिषद आहे. त्याचाही मोठ्या प्रमाणावरती आपण लाभ देत आहोत. ते पण फॉर्म आपण या ठिकाणी या शिबिरामध्ये भरून घेत आहोत. दिव्यांगांना वैश्विक कार्ड वाटप असेल किंवा जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागामार्फत मिळणारा निरावा भत्ता असेल, या संदर्भात जर काही अडचणी असतील तर त्यासुद्धा आपण या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि इतरही ज्या काही योजना आहेत आपल्या समाज कल्याण मार्फत राबवल्या जाणाऱ्या, यांचा पण आपण सर्व या योजनांचा पाठपुरावा करत आहोत. त्यांचे याच ठिकाणी आपण फॉलोअप घेत आहोत. निश्चितच याचा फायदा अशा प्रकारे होतो की हे जे दिव्यांग बांधव आहेत, हे काही याच्यामध्ये अस्थिव्यंग असेल किंवा इतर काही व्यंग असतील, तर याच्यामुळे यांना तालुका स्तरावर असेल किंवा त्या त्या ग्राम कार्यालयामध्ये जाण्यास अडचण होत असते. परंतु तहसीलदार साहेबांच्या कल्पनेमधून महसूल पंधरवाड्यानिमित्त हे जे काही शिबिर आपण आयोजित केलेलं आहे, याचा निश्चित अशा प्रकारे फायदा होत आहे की त्या दिव्यांग बांधवांना हेलपाटे मारावं लागणार नाही, <clears throat> त्यांचं काम त्याच ठिकाणी पूर्ण होईल. या ठिकाणी पूर्ण झालं नाही तर त्याचा पाठपुरावा त्या त्या शासकीय कार्यालयामार्फत होईल. याचा सर्वच खूप चांगला प्रकार लाभ या दिव्यांग बांधवांना होत आहे. धन्यवाद.